घ्या.
Thank you.
Wish तो कर. Happy birthday.
Thank you, thank you so much mummy. अरे वा, छान मासली आहे बघा आज, एक नंबर. हे बघा, हे मड स्किपर आहेत, निवट्या मासा बोलतात याला, मड स्किपर. तुम्हाला जवळून दाखवतो, हे बघा कशी देतो कोर ताई. आणि आता आम्ही मस्तपैकी जेवायला बसलोय. बहुत दिन के बाद बेटी के हाथ का खाना.
हा ना, हो ना. आता मध्ये मला लागलं तेव्हा आलेली ना एकदा, पण मम्मीनीच मटण बनवलेलं पण तेव्हा.
<laughs> हा, तेव्हा एकदा आली होती. वा, सुगंध कसला भारी सुटलाय. कैसा सुगंध आ रहा है मम्मी?
बहुत मस्त लग रहा है.
मस्त लग रहा है ना?
मम्मी असं कधीच मच्छी बिच्छी खात नाही. आपण कसं नाहीच खाती, ते फक्त सुरमई आणि कुपा ना.
सुरमई आणि कुपा आणि गोडे पाण्यातली मच्छी ना.
कुपा मच्छी हो.
नमस्कार मित्रांनो, मी Ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, सकाळचे वाजलेत 9 आणि आता मी चालू फिश मार्केटमध्ये. आज ना पाखट खायची खूप इच्छा झाली, कारण पाखटाचं कालवण ना खाऊन जवळजवळ 1 वर्ष झालं असेल. तर कालच मी स्नेहाला सांगून ठेवला होता का मी उद्या मार्केटला जाणार आहे, मच्छी मार्केटला, आणि पाखट घेऊन येणार आहे जेवणासाठी. तर स्नेहा म्हणाली का ठीक आहे, घेऊन या, मी बनवून देईन तुम्हाला म्हणून. तर आज ना तुम्हाला आम्ही ना पाखटची रेसिपी दाखवणार आहोत. तर आता ना मला जायचं होतं पनवेल उरण नाका फिश मार्केटमध्ये, पण आता 9 वाजलेत. तर तिथे जायचं असेल ना तर 7 आणि 6:45, 6:30 हा टायमिंग एकदम बेस्ट आहे. तर आता लेट झालो, तर मी काय करतो माहिती आहे का, इथे ना Gavhan fish market आहे. तर Gavhan fish market हा आहे ना 8:30 ते 9 वाजेपर्यंत एकदम परफेक्ट लागतोय. तर आता गव्हाण फिश मार्केटमध्ये जाऊया, थोडा एक्सप्लोर करूया, त्या मार्केटमध्ये कोणकोणती मासली आहे, कोणकोणती मासली आपल्याला घ्यायला मिळेल, हे सर्व मी एक्सप्लोर करणार प्राईस सकट आणि तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि हां, आत्ताच मी तुम्हाला सांगतो, आता कसं आहे माहिती आहे का, आता पावसाचा सीझन आहे, तर 2 महिने बोटी बंद असतात, 2 ते 1.5 महिना बोटी बंद असतात. तर तुम्ही ना मार्केटमध्ये जाल ना आत्ताच्या टायमिंगला, तर तुम्हाला मासली ना जरा महागसुद्धा मिळेल. तर चला आता मार्केटमध्ये जाऊया, Gavhan fish market मध्ये, आणि मस्तपैकी पाखट कालवणसाठी घेऊया आणि येऊया. आता पार्किंगमध्ये इथे रिक्षा लावलेली आहे, या बघा या साईडला आहे Gavhan fish market. हे बघा इथे समोरच बोईट मासा बघताय. ताई कसा वाटतंय बोईट मासा?
100, 200, 500.
100?
हा 100, हा 200, हा 500. प्रत्येकावर लावीन.
अरे वा, छान छान, मस्त वाटत आहेत. आणि इथे टायगर प्रॉन्स बघताय. टायगर प्रॉन्स कसे देता हो ताई? 700 रुपयाला. आणि हे मिक्स मावरा 200 रुपयाला आहे बघा मिक्स मावरा, मस्त अलग अलग मसले. काय रावस आहे. आणि याला काय बोलतात यो टोके लेडी फिश. हा मुरी, तुम्ही मुरी बोलताय याला. मी विसरलो, पण हा खूप छान आहे मासा खायला, भरपूर महाग पण मिळते. मी आता विसरलो त्याला, पण इंग्लिशमध्ये लेडी फिश बोलतात त्याला. हे काय हे टोल आहे का? कितीला आहे? 100 रुपयाला वाटतंय बघा टोलचा, मस्त छान आहे. आणि कोलंबीचं पण 100 रुपयाचा वाटतंय. ओके, हे बघा इथे मार्केटमध्ये पोल्या पण मिळतात. कशा देतात आई पोल्या? 10 रुपयाला एक. अरे वा छान आहे, 10 रुपयाला पोली, मस्त. हे बघा ही कलेट आहेत, कलेट मासे, कलेटच आहेत ना? कसं देतो हा वाटा? कितीला? 100 रुपयाला वाटा आहे. जर तुम्ही कधी खाले असणार ना तर नक्की कमेंट करून सांगा. ताई हा ढोमीचा वाटा कसा आहे? 100 रुपयाला ढोमीचा वाटा आहे. हे बघा दादाने टायगर प्रॉन्स घेतला. अरे यो आपलाच आहे भाई. काय घेतला आज? टायगर प्रॉन्स कितीला? 200ला दिल्या. किती दाखव? 200ला. मस्त आहे. वाकठ्या पण आहेत बघा, मस्त फ्रेश एकदम. कितीला वाटत येतात? 200 रुपयाला वाटा. ते 100 रुपयाला आहेत का? ओके. 50ची कोलंबी बघा किती मस्त. आणि ही छोटी छोटी मासली कसली आहे ही? बिलज्या. कितीला वाटत आहे बिलज्यांचा? 50 रुपयाला बिलज्या बघा किती आहेत. 500-600च्या वरती असतील या बिलज्या. बोंबील अजून मोठे आले नाही वाटत ना, आता स्टार्ट होतात ना, येतील. कितीला आहे वाटतं? 100 रुपयाला. 100 रुपयाला वाटा, एकदम फ्रेश आहे ना बोंबील. कालवण भारी बनवलं याचा. मांदेली पण आहेत. मांदेली कशी देता हो? 50 रुपयाला मांदेलीचा वाटा आहे बघा, 50 रुपयाला वाटा. ताईजवळ पापलेट पण आहेत. कसे आहेत ताई? 500ला 3. 500ला 3, 400 रुपयाला देतील बघा. मस्त. अरे वा छान मासली आहे बघा आज, एक नंबर. हे बघा हे मड स्किपर आहेत, निवट्या मासा बोलतात याला, मड स्किपर. तुम्हाला जवळून दाखवतो. हे बघा कशी देता कोर ताई? 300 रुपयाला एक कोर. 24 का 25 असतात, 2 एक्स्ट्रा लावून पण देतील. आणि पापलेट बघा, हे जे वाले पापलेट आहेत ना एकदम फ्रेश आहेत ना हे पापलेट. हे खवली पापलेट आहेत. हे बघा, हे बघा, हे दाखवतो, हे खौल ही वरती लागलेली आहे, हे फ्रेश आहेत पापलेट. कसं देतो मग हे पापलेट? 500ला 5. मस्त, एक नंबर. असं नाही का कमी पण होतात पैसे.
म्हणून 500.
ताई, हेकरू माशाचं पीस कितीला देतो?
यो 1200चा आहे, यो 1000.
अच्छा, मस्त बघा.
400चा आहे. एक
एकदम फ्रेश आहेत. 450 रुपयाला दादानी घेतली. <laughs> आणि हे बघा, ह्या कलेट आहे ना, ह्यो कसा देतो कलेट? 1500 रुपयाला जोडी. तरी पण एक अर्धा किलोच्या वरती असेल एक. हा, एक आहे अर्धा किलोच्या थोडं वरती असणार. आणि हे काय किलशी आहे ना, 200 रुपयाला एक. बघा किलशी बघा किती मस्त, आणि एकदम तुकडी अशी मोठी पण आहे, 200 रुपयाला आहे. अजून बघूया इकडं काय आहे. हे बघा, हा असा मार्केट लागते इथे. फंटूस मासा बघा किती मोठा आहे. कसं आहे ह्यो? हे बघ, हे बघा, हाताचे पण याचे मोठा आहे.
इकडचं 200ला आहे.
ह्यो कितीला आहे?
इकडचं 300, 200.
300 आणि 200. जिवंत कोलबी पण आहे इथे. कशी देतात ताई? 200 रुपयाला वाटत आहे का जिवंत कोलंबी? माकुल, माकुलचा कसा वाटा आहे?
200ला वाटाय.
200 रुपयाला वाटा आहे माकुलचा. ही गाबुली कसली आहे? कुठल्या माशाची?
तांबीचं आहे.
तांबीची गाबुली आहे बघा. कशी देता ही?
300ला, ही 200ला आहे.
300 आणि 200. सगळी खाडीतली मासली आहे बघा मस्तपैकी. अरे वा, पोचे आहे तिथे मोठे. हे पोचे कसं आहेत ताई?
700 बोलू 500ला दिले.
500 रुपयाला 3. हे बघा, हे पोचे बघताय तुम्ही. गोरे पाण्यातले आहेत का खारे पाण्यातले?
खारे इथे नाही, गोरे पाण्यानं.
खारे पाण्यातले आहेत.
खारे पाण्यानं नाही. हे सगळा खारीचा मोर आहे. हे खारीचा मोर आहे.
शिंगरे बघा, पोच्याचे शिंगरे. आणि हे करक्यांचा वाटा कसा आहे?
हे 500 बोललो, 400ला देईल, 400ला देईल.
500 रुपयाला वाटा. ओके. पापलेट बघा, एकदम फ्रेश आहेत पापलेट, छान मस्त. कितीला देतो ताई? 500ला 4. 500ला 4 पापलेट. हे बघा, याच्यावरनं समजतंय एकदम फ्रेश आहेत, खवली. अजून इकडे बघूया काय आहे. हे करू तोडता नाही तर. हे बघा, इथे जिताडा माशाचा वाटा आहे. कसा आहे? 200 रुपयाला वाटा आहे. हे बघ, ह्यो दादा आलाय. दादा कुठनं आलाय मच्छी घ्यायला?
मी उलव्यामधून आलो.
उलवेमधूनच. प्रॉपर कुठला आहेत तुम्ही?
प्रॉपर मी नवघरचा आहे.
नवघरचा. आपले नवघरचा. अच्छा, नवघरचा दादा उलवेमध्ये राहतोय. आज काय मासली घेण्यासाठी आलात का?
आज
शुक्रवार स्पेशल.
ताईंकडे मच्छी घ्यायला.
अच्छा, नाव काय दादा?
भूषण कडू.
अच्छा, घ्या घ्या. ओके. 600 ना? तर आम्ही चौघं मिळून हा बघा हा एकरू घेतलेला आहे 600 रुपयाचा, आपला 2500चा. हे बघा याचे ना 3000 रुपये बोललेले आहे, पण आम्ही चौघा मिळून कितीला घेतला आपण? 2400 रुपयाला घेतलेला आहे. आपल्याला काही पाखट काही भेटला नाही तर मग हेकरू घेऊन जाऊया आता, कारण हेकरू मासा पण खायला भारी लागते. टोल पण आहेत. टोल कसा देता हो ह्यो?
आता त्याचं वाटे घाल, ते मारतो वाटा घाल.
अख्खा देता शिव ना डायरेक्ट? अख्खा देता शिव ना टोल? टोल
काका
400 रुपयाला अख्खा आहे टोल. टोल का, टोल का. एक एकरूमध्ये 4 वाटे बनवायचे आहेत. ते शिंगाले आहेत. कसं देता हो ताई वाटा शिंगालेचा? हे कितीला? 50 रुपयाला. ओके, 50 रुपयाला एक आणि 100 रुपयाला एक.
मिक्स बरं काही नाही बिजा.
का बघता का? अच्छा, आपल्या ताई व्हिडिओ सुद्धा बघतात. अच्छा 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 अच्छा. हा, अच्छा, व्हिडिओ बघता का? इथे आपले वाटे बनतात. तर हे बघा असे वाटे झालेले आहेत. अजून डोक्याचा पण वाटा घ्यायचा आहे याच्यातनं.
यूट्यूब वाले काय तुम्ही?
हो हो, हां हां, Ashwin gharat.
हा, तेच Ashwin. हा, तेच बघतो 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 तुमचे सगळे.
हे बघा आपले इथे काका भेटलेले आहेत, आपले व्हिडिओ बघतात. कशा वाटतात व्हिडिओ?
मस्त आहे एकदम.
हां, thank you.
तुमची आगरी भाषा बोलते ऐकताना मी पण आगरीच आहे, चांगला नाव्यातला.
हां हां हां, अच्छा अच्छा
क्रिकेट अंपायर म्हणून काम करतो.
अच्छा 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 अच्छा. मग काय मच्छी घ्यायला आलेत का?
मच्छी घ्यायला आले.
अच्छा, मग कोणती मच्छी घेणार आज?
बघूया आता सगळं कोणतं शुक्रवार आहे ते स्पेशल आहे.
आज शुक्रवार आहे, काहीतरी स्पेशल बनला पाहिजे. बरोबर बरोबर आहे. आम्ही पण हेकरू घेतलंय बघा. हा म्हणजे चौघा जणांनी मिळून घेतलेला आहे हा.
एकरू.
हा बरोबर आहे ना? बरोबर आहेत बोलतात.
600 बरोबर.
600 रुपये पडला, बरोबर ना? ओके. तर हे बघा आता आपण जो हेकरू माशाचा ना जो डोका होता ना त्याचा वाटे चार करते आपल्यासाठी.
थांबा जरा, होऊ द्या, होऊ द्या.
तुम्ही पण बघता व्हिडिओ आपल्या? कुठले आहेत तुम्ही?
गव्हाणच.
गावांचंच आहेत का? काय नाव तुमचं?
कृष्णा गोले.
अच्छा, कृष्णा दादा आहे तिथे. काय मच्छी घेण्यासाठी आलेत?
आमची मच्छी असते इथं.
अच्छा, मच्छी असते तुमची. अच्छा अच्छा अच्छा.
तर हे बघा, आपल्यासाठी वाटे बनतात, 4 वाटे, 4 चौघा जणांनी मिळून घेतलेलं आहे ना. तर हे 4 वाटे ना डोक्याचे झालेले आहेत. Okay, thank you. हे बघा, इथे तुम्ही खरपी चिंबोरा बघताय. हे बघा, अरे वा, कुर्ली आहे. ताई कितीला आहे? 1200च्या 2. साईज बघा, हे बघा, ही साईज आहे, त्याला खरपी चिंबोरा बोलतात. 1200 रुपयाच्या 2. तर फायनली आता मार्केट एक्सप्लोअर केला आणि आपला पाखट माशासाठी आलो होतो, पण पाखट मासा काही भेटला नाही आपल्याला. आपणच चौघा जणांनी मिळून घेतला ना एकरो. अच्छा, व्हिडिओ बघता?
व्हिडिओ बघते म्हणजे बोलायचं मी तुम्हाला.
अच्छा अच्छा अच्छा
इतका नक्की मला कन्फ्युज झालो.
अच्छा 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 अच्छा. मग कसा पडला? बरोबर भेटला का आपल्याला? 2400 रुपयाला पडला ना आपल्याला.
मस्त भरला, मस्त एकदम ताजा, एकदम एकदम.
हे बघा, मस्त आहे, एकदम फ्रेश आहे ना. चला. तर चला आता हेकरू मासा मस्तपैकी घेतलेला आहे पाकट माशाच्या बदली, पाकट मासा नाही भेटला म्हणून. तर आता घरी जाऊया, मस्तपैकी स्नेहा तुम्हाला हेकरू माशाची रेसिपी दाखवणार आहे. आता मी घरी आहे आणि बघा मार्केटमधनं हेकरू मासा आणलेला मस्त, आता स्वच्छ धुवून घेतो. भरपूर भूक लागली, पटापट जेवण बनव.
पटकन बनवते. हा,
तर मस्तपैकी हेकरू मासा साफ केलेला आहे. टोटल 700 ग्रॅम मिळालेला आहे. 700 ग्रॅम ना स्नेहा? आम्ही वेट केला, 700 ग्रॅम होता. मम्मी आली. <laughs>
बर्थडे म्हणून मम्मी आली आहे.
मम्मी आली ना.
बहुत गरम कर रहा है ना?
हाँ, बहुत गरम.
हाँ, इसी लावू ना. अच्छा, फूल आणलंय.
कुछ भी नहीं लाई,
बाबा खुश.
<laughs>
एकदम से लाई हो.
घ्या.
Thank you,
wish तो कर.
Happy birthday.
thank you, thank you so much mummy.
Sanu, नानीला भेटत नाही
<laughs>
हा ना बाबू.
तू? भेट.
तर मम्मीने गुलाबाचं फुल आणलं.
ये काय कलिंगड वगैरे घेऊन आली मग.
कधी गरम करते ना भरपूर बाहेर.
असं आहे का?
हा.
मम्मी मला बोलत होती केक घेऊन येते, तर तिथून कसं मॅश पहिलं आणायची माहिती ना, असं तो पूर्ण खराब होऊन जाते.
नाही, हा.
तर आता ठेवा बाबांकडे किंवा तुमच्याकडेच ठेवा.
बरोबर.
आता मम्मीने दिला.
ठेव ना इथे साईडला तिथं. हा.
मस्त वाटते ना.
पाणी देतो थोडं.
फ्रुट्स पण आणलेत भरपूर. मम्मीला मी बोललो कशाला घेते, तर बोलते कुछ भी नहीं लेती यहाँ पे आने के बाद.
हाँ, फिर ऐसी चली जाएगी.
बोलतो. हा.
एवढे फ्रुट्स आणले बस.
सानू नानी आली, उठ आता.
बस बस मम्मी पाणी देते.
तिचा बिझी आहे ड्राईव्ह मध्ये. और कैसे है मम्मी आप?
ठीक हो, बहुत अच्छा.
बेटे अभी खाना पीना बन रहा है. आज ही सुबह मार्केट में गया था.
हाँ,
Hekru fish लाया है, खाएंगे ना आप बेटे के हाथ का?
हम्म.
जो बेटी
पप्पा काम पे है ना?
बोले थे टाइम मिलेगा तो आएगा बोलता था.
अच्छा. आणि स्नेहा आता इथे मस्तपैकी जेवण बनवते. मम्मी आली म्हणून आता आज तुम्हाला रेसिपी नाही दाखवणार आम्ही, नंतर कधीतरी दाखवूया ना.
नाही दाखवली. हो हो नक्की.
फायनली जेवण वगैरे झालेलं ते बघा, मस्तपैकी चपात्या पण बनवल्या स्नेहाने. आणि बघा इथे हेकरू माशाचं कालवण, मस्त कलर आलाय ना.
हो, मस्त आलाय.
आता स्नेहा कोथिंबीर टाकते. तर चला मस्तपैकी आता जेवायला बसूया. आणि आता आम्ही मस्तपैकी जेवायला बसलोय. बहुत दिन के बाद बेटी के हाथ का खाना.
हा ना, हो ना. आता मध्ये मला लागलं तेव्हा आलेली ना एकदा, पण मम्मीनीच मटण बनवलेलं पण तेव्हा.
<laughs> हा, तेव्हा एकदा आली होती. वा, सुगंध कसला भारी सुटलाय. कैसा सुगंध आ रहा है मम्मी?
बहुत मस्त लग रहा है.
मस्त लग रहा है ना?
मम्मी असं कधीच मच्छी बिच्छी खात नाही. आपण कसं नाहीच खाती ते, फक्त सुरमा कुपा ना मम्मी, सुरमई आणि कुपा ना,
हा,
हाँ हाँ हाँ
सुरमई आणि कुपा आणि गोडे पाण्यातली मच्छी ना.
कुपा मच्छी. हो.
सानू, तू झालं तुझं तेवढ्यान पोट भरला?
पाहिले.
ओके. हा, काय सुगंध सुटले ते.
हाँ.
तूने तो आज मम्मी का और मेरा दिल खुश कर दिया.
मम्मीला ये वाला पीस देते, मम्मीला आवडेल. अरे, ये टेस्टी लगेगा, देख ये वाला. हम लोग तो क्या खाते ही रहते हैं ना.
हाँ.
ये देख, ऐसे वाला मेरे को पसंद है बस.
मम्मीच्या घरी चपातीच असते ना, नाहीतर भाकरी आणली असते आपण.
हो. हाँ,
तर या सर्वांनी जेवायला. आता आम्ही जेवून घेतो.
चल खा मम्मी, स्टार्ट. कैसे टेस्ट बता.
आज मम्मी सांगेल आपल्याला लड़की ने खाना कैसे बनाया.
हो,
हाँ.
मच्छीचा टेस्ट मम्मी सांगणार.
<laughs> नहीं, अभी तक खाया भी नहीं.
टेस्ट ही नहीं किया ना. <laughs> कैसे टेस्ट?
बहुत अच्छा,
बहुत अच्छा है.
सच में
बहुत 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 अच्छा लगा. मैं कभी खाया नहीं, पहली बार खा रही हूँ.
मस्त लगा. पीस पीस, ये फिश का पीस खा.
हेकरू, हेकरू कहते हैं इसको.
माझा
हाँ,
इंग्लिशमध्ये काय ग्लुफर?
ग्रुपर.
हा, ग्रुफर ना, ग्रुपर, ग्रुपर का ग्लुफर असं काहीतरी बोलतात.
ग्रुपर.
ग्रुफर, हा. अच्छा है और फ्रेश है, समुंदर का मछली.
अच्छा बना पर. हम्म.
तर आता कशी मम्मी आली म्हणून आपली कालची आपली व्हिडिओ प्ले करून दाखवतो मम्मीला. तर बघा किती सुंदर अशी झालेली आहे, छान बनवले, बर्फी टाईप. गरम पण आहे भरपूर ना.
हम्म.
या जेवायला. तर आता जेवण वगैरे झाल्यावरती मस्तपैकी थोडा वेळ आराम केला.
आराम केला मम्मी आणि दोघांनी.
मी तर झोपलो होतो, मम्मी पण झोपली होती.
मम्मी पण झोपलेली, मी माझ्या कामातच होते.
तर आता स्नेहाने बघा, मम्मीने आणि स्नेहाने आणि सानूने केक अरेंजमेंट केलेला आहे, फ्रूटवाला केक.
हो, आणि हे होता
चला या सर्वांनी माझ्या बर्थडेचा केक खायला या सर्वांनी.
केक कट करूया. Happy birthday to you, Happy birthday to you, happy birthday dear husband, happy birthday to you.
Thank you.
बरं, तर आम्ही छोटंसं सेलिब्रेशन केलं, त्याच्यात मम्मी आली ना सरप्राईज द्यायला.
कारण तुम्हाला तर माहिती आहे आपण जास्त केक कारण खाणारे आम्ही तिघेच जण.
ठीक आहे सर.
ए, तू काय करते सानू, काय करतेस हे? काय एक्सपेरिमेंट करतेस? हा?
कॅन्डल चालू.
तर आता आम्ही मस्त चहा घेतो.
या चाय पियला.
हो, मस्त वाटला ना?
मम्मी बोलते या सर्वांनी चाय पिया.
या चाय पियला आ जाओ सब.
मम्मी पण आली तर मस्त वाटलं ना, केक कट केला.
कैसा लगा?
बहुत अच्छा लगा और ऐसे ही रहो, हमेशा ऐसे ही खुश रहो. मेरी बच्ची ने मच्छी भी बनाई तो बहुत टेस्टी बना, अच्छा लगा.
मराठीमध्ये बोल मम्मी,
हा,
हाँ, नहीं आता, नहीं नहीं आता.
मराठीमध्ये बोल. ट्राय ट्राय कर ना. येते मम्मीला, पण ती थोडासा हे करते बोलताना, म्हणजे
हाँ.
काय
अटकून अटकून बोलते ना, तिला कॉन्फिडेंट नाही, पण तसं ती सगळ्यांची मराठीच बोलते तिथे, काय तिथे आपले सगळे मराठी राहतात ना.
मराठीच बोलते. हाँ, फिर कभी सोचा था कि आपकी लड़की मतलब इधर ऐसे ही खाना पीना बनाएगी?
नहीं नहीं, कभी नहीं सोचा मैंने तो जिंदगी आज क्या खाना बनाया, क्या सब सीख.
ती म्हणजे चपाती बनवताना पण बघत होती की कशी
ओ,
हाँ।
बनवते, मग कधीच नव्हती
<laughs>
सब अच्छे हो गए.
बनवत मी.
कभी कुछ नहीं बनाया था ना?
कुछ घर में किधर करते थे, कुछ भी नहीं किया है, कुछ भी
<laughs>
फक्त चिकन चिकन बनाने आले.
नहीं किया मेरे लोग. खाली चिकन बनाती थी खाली बस.
अच्छा, तो आज सब, अभी तो सब बनाती है.
सब मच्छी कितना अच्छा, मच्छी तो बहुत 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 अच्छा बना.
असं ना मम्मीला मस्त, मम्मी जेवली, आम्ही तर शूट नाही केलं, नंतर मस्त पोट भरून जेवली आहे.
हाँ हाँ
आता घेऊन जाणार पप्पांसाठी पण टिफिन मध्ये.
हाँ, पप्पा के लिए भी लेके जाइए. हाँ, मला पण हिंदी
हाँ, पापा को लेके जाऊंगी.
त्या त्या पीजी आहे.
जमत नाही ना.
हाँ,
पीजीए चा. चला या सर्वांनी चाय पियाला.
अब इनको आदत पड़ गई.
काय बोलले तुम्ही? मम्मी आपको पता है क्या वो उधर ढग रहता है वाला, एवढा हसायला येत होता.
हाँ? ढग,
अर्धी मराठी आणि अर्धी हिंदी.
बादल रहते हैं.
हा, ढग
अभी बोल रहे थे, अब तुम लोग मरा मैं आऊंगी जब हिंदी में पढ़ते हो
हम्म
हिंदी बोलते.
ना,
हा, तर मैं भी
हम्म
तो हाँ अटक जाते हो.
अभी अटकने लगी. हा, तर मम्मी कशी हिंदी बोलते, मग यांना पण हिंदी बोलायला लागते, तर अर्धी हिंदी अर्धी मराठी मिक्स.
हम्म. हाँ।
<laughs> इतका हसायला येतो मग.
चलो फिर चलते हैं गांव में एक दिन. हाँ,
हाँ चलो गाँव चलेंगे.
एमपी में जाएंगे चल,
एमपी में आपके घर पे भी जाएंगे,
हाँ चलेंगे.
मायके में,
हाँ मेरी मम्मी के, हाँ
मायके में,
मामा मामी.
मेरे के मायके में.
मामा मामी के यहाँ पे,
हाँ
इतका भारी आहे ना, इतका तुम्ही बघाल ना, तुम्ही कुठेही बघितलं नसेल, इतका सुंदर प्लेस आहे.
मेरी सहेली के घर पे भी जाएंगे.
सहेली के घर पे.
मम्मीची फ्रेंड ती
ओके ओके.
हाँ सहेली के घर पे भी जाएंगे.
50 वर्षानंतर कॉल
<laughs>
हाँ
केलेला ना, 40.
हाँ,
हाँ.
तर खूप चांगलं आहे, इतकं सुंदर नैसर्गिक म्हणजे गाव आहे ना, हा निसर्गच बोलू शकतो.
निसर्ग. हाँ,
खूप सुंदर आहे. मी लहान म्हणजे छोटी मी गई थी ना मम्मी, इतकं प्रेम करायची ना, माझी नानी नाही आहे, मज्जा वाटायची खूप.
हम्म,
नानी बहुत प्यार करती थी ना.
प्यार करते, कुठून कुठून काय काय आणायची ना मम्मी लांब लांब जाऊन घी, अंडी आणायला भरपूर लांब गेलो दूध आणायला.
तू एकदा एक स्टोरी सांगितली ना नानीची, अंडा दूध आणायला किती लांब, 4-5 किलोमीटर चालत.
हा, तिला कसं पहिले कसं गावात दूध वगैरे मिळत नसायचं. आता तर सगळीकडे म्हशी ना, अभि भैंस गाय सब घरातच आहे.
हा
पण पहिले ना नसायचं. तर आम्ही गेलो की आम्हाला चहा लागायची, तर नानी खूप चालत जायची दुसऱ्यांच्या घरून ते दूध घेऊन यायचे. तर आठवण आहे अजून, मी सानू एवढी असणार ना मम्मी, त्याच्यानंतर मी
बरोबर, आठवते रे
पता
बघितलं
शेवटी.
है उस दिन वो गया था तो मैं तुम लोग का वो मिला था, देख सहेली, वो
नाही.
हा
बोली ओ आंटी आपको जानती हो? मैं बोली कैसे? बोलते मैं दादा से, आशनी दादा से लई बात करती हूँ, लई बहुत, मैं बहुत
अच्छा, म्हणजे
हा,
बहुत अच्छे से।
काय आहे माहिती का, आपल्या व्हिडिओज बघतात ना तर मम्मीला कुठे ना कुठे भेटतात आपली युट्यूब फॅमिली.
व्हिडिओज वगैरे बघतो त्यांना हा भेटतात बरोबर, दादांचे व्हिडिओ बघतात बरोबर.
हा
मैं बोली फिर अभी मैं बोली अभी अपने ऐसे में नहीं, तुम आओ घर पे चाय नाश्ता करो। मैं बोली बच्चे लोग को लेके आओ, आ जाओ मेरे घर पे।
मम्मी भरपूर ये कोण घरी बिरी आला ना की असं वागणार की ती याचीच आई आहे, आम्हाला सोडून देते. काय
तर आता ना मम्मीला आम्ही सोडली घरी, घरी म्हणजे स्टेशनला, नेरूळ स्टेशनला सोडली.
शॉपिंग पण करून दिली मी यांना, मस्त याही शॉपिंग पण केली आहे.
हा तर आता सागर ज्वेलरीच्या शेटने बोलवले आपल्याला, तर तिथे आलो, तर चला जाऊया. नमस्कार, कसे आहात?
नमस्कार नमस्कार. Many many happy returns of the day.
Thank you thank you thank you so much,
दिवसाची हार्दिक शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद.
एक आमचं तर्फे.
अरे वा, हे बघ स्नेहा.
अनएक्सपेक्टेड होता.
ऍक्च्युली आम्हाला माहितच नव्हता, आम्हाला वाटलं की शेटचं काहीतरी काम असेल म्हणून आपण आलो होतो.
नाही, काहीच काम नाही आज. आज काहीच काम नाही आज तुमचा.
ते केक मधनं आपण माहिती आहे.
काय ऍक्च्युली हा प्लॅन आहे ना आम्हाला माहितीच नव्हता. इथे आल्यावरती आम्हाला समजलं का असं सरप्राईज ठेवलाय. खरंच खूप छान वाटलं, thank you so much.
डोक्यात आला अचानक आणि तुम्ही पण जवळ होते.
हा आणि खूप छान अरेंजमेंट केलंय. खरंच मी शेठचा खूप खूप म्हणजे मनापासून धन्यवाद करतो आणि त्यांच्या टीमचा सुद्धा. खरंच खूप छान वाटलं. Thank you thank you so much. आणि आपला ऑफरचा काही शेठ ऑफर आहे का
ऑफर फर्स्ट क्लास चालू आहे, फर्स्ट क्लास चालू आहे एकदम.
आणि आता लास्ट डेट कधी आहे?
15 तारीख.
हो, आता संपत आली बस, 4 दिवस राहिले बस.
आता संपत आली. तर बघा ही व्हिडिओ तुम्ही उद्या बघणार आहोत, तर जे कोणी व्हिडिओ बघताय ऑफर अजून 15 तारखेपर्यंत आहे, तर लवकर लवकर सागर ज्वेलरीमध्ये व्हिजिट करा आणि ऑफरचा लाभ घ्या.
आणि इतकी छान.
आता पण तुम्ही बघू शकता गर्दी बघा किती आहे.
हो ना, आज काय सॅटर्डे आहे ना, सॉरी आज फ्रायडे, तरी पण खूप गर्दी आहे.
फ्रायडे आहे.
आणि आम्ही मगाशी इथून गेलेलो तेव्हा फुल होता, हाऊसफुल होता पूर्ण.
हा खरंच खूप छान वाटलं, thank you so much.
तुमच्यासोबत नाही, बस अजून काय.
तर फायनली आता आम्ही घरी आलोय. एवढा भारी आजचा दिवस गेला ना, काय सांगू तुम्हाला, एक नंबर.
मस्त वाटलं ना? मम्मी पण आली त्यात, मग आपण मस्त टाइम स्पेंड केला.
हा
आम्ही खूप साऱ्या गोष्टी शेअर नाही केलेल्या तिथे, आम्ही मस्त टाइम स्पेंड केला आणि
हा, खूप छान भारी वाटला आजचा दिवस. आणि आजची 11 तारीख आहे. ही व्हिडिओ आता पब्लिक कधी होणार? 12 तारखेला, म्हणजे उद्या पब्लिक होणार. आणि मला माहिती आहे जेव्हा ही व्हिडिओ पब्लिक होणार तुम्ही खूप सारा प्रेम देणार आम्हाला, खूप सारा आशीर्वाद देणार, खूप सारा आम्हाला मोटिवेट करणार, हे आम्हाला 100% माहिती आहे. तर त्या सर्वांच्या कमेंट बघायच्या अगोदरच आत्ताच तुम्हाला बोलतोय सर्वांना खूप खूप मनापासून धन्यवाद. Thank you so much. तुम्ही एवढा आम्हाला प्रेम देताय, एवढा सपोर्ट करताय, तुमचा असाच प्रेम आणि असाच सपोर्ट आमच्यासोबत नेहमी राहू द्या. तर चला आता ब्लॉगला आपण एंड करूया. तर नक्की कमेंट करून सांगा आजचा हा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आमचा आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.